कळंबोली येथे वंजारी समाजातर्फे मनोज जरांगे यांच्या विरोधात जाहीर निषेध करण्यात आले. यावेळी कळंबोली पोलीस ठाण्यात वंजारी समाजाकडून निवेदन देण्यात आले.
एक वर्ष झालं यांनी पंकजाताईंना जाणून बुजून टार्गेट केलं. मनोज जरांगे साहेबांनी वंजारी समाजाविरोधात जे आंदोलन केलं आणि ताईंना पाडण्याचं काम केलं, ते दुष्कृत्य केलं. आम्ही त्यांना काही बोललो नाही, कारण तो एक लढा त्यांचा समाजाचा होता. परंतु आता हे जे मसाजोगचं प्रकरण झालं, संतोष अण्णा देशमुखांच्या आडून जे राजकारण चालू आहे आणि राजकारणामध्ये या सुरेश धस यांना जी आमदारकीला निवडून आले ते आमच्या जीवावर निवडून आले आणि यांना मंत्रिपद भेटलं नाही म्हणून हे धनंजय मुंडे आणि पंकजा यांना टार्गेट करत आहेत. आणि निवडून आल्यानंतर लगेच त्यांचं कसं उफाळून आलं, ताईंनी मला मदत केली नाही. अहो, तुम्ही हे जर अगोदर 2 दिवस बोलत होते ना, तुम्ही किती मतांनी पडले असते ना, मग ते तुम्हाला समजलं असतं. परंतु हे निवडून आल्यानंतर कुत्र्यावानी तंगडीवरती केली ह्या सुरेश धसनी. आम्ही त्याचा जाहीर निषेध पहिला सुरेश धसचा करत आहोत.
परभणी ते जे एक जरांगे नावाचं जे बाडगुळ आहे, ह्या सुरेश धस मध्ये आणि या जरांग्यामध्ये यांच्यामध्ये ओढाताण चालली की मराठी समाजाचं नेतृत्व कुणी करायचं, म्हणून हे एकमेकाच्या नेतृत्व करण्यासाठी इतर समाज, जो समाज वंजारी समाज आहे, ओबीसी समाज आहे, जो समाज आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहतो, जो स्वतःच्या पायावर आपला ठसा उमटवतो, त्यांना ही घरात घुसून भाषा करतात. तुम्हाला जर खरंच घरात घुसायची भाषा तुम्हाला ती शोभत नाही, ती आम्ही करू शकतो, पण आम्ही आमच्या नेतृत्वाला कुठेही अडचणीत न आणण्यासाठी, आम्ही आमचा संयम ठेवण्यासाठी ही जी त्यांनी जी भाषा वापरली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर यांनी हे महाराष्ट्र शासनाला आमचं सांगणं आहे, महाराष्ट्र शासनाला आम्ही सांगू इच्छितो की जर तुम्ही यांच्यावर कायदेशीर कारवाई जर नाही केली, कारण आम्ही बोललो की आमच्या नेत्यांना आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करता, आम्ही बोललो की आम्हाला तुम्ही टार्गेट करता, पण महाराष्ट्र शासन हा ओबीसी समाजाच्या नेतृत्वावर आज महाराष्ट्र शासन आहे. त्यांना आम्ही जाहीर सांगू इच्छितो की जर ह्यांची जर तुम्ही बोलती बंद नाही केली तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हा समाज उतरून पुन्हा तुम्हाला त्याच्या ते अवघड होईल. आणि त्या जरांगे नावाच्या बाडगुळाला सांगतो, तुझी ती बडबड बंद कर. आणि हा कोण धस नावाचं जे बाडगुळ आहे ना, हे धस नावाचं बाडगुळ 5 वर्षापूर्वी संपलेलं होतं, पण त्यांनी ताई साहेबांची जी हुजरीगिरी म्हणतो ना, यांनी ताई साहेबांची हुजरीगिरी करून विधान परिषदेची आमदार केली आणि आज तो पुन्हा इथं उद्घोषण करतोय. तुझ्या जर खरंच दम असेल, खरंच तू जर नाव सांगत असेल, तू आज राजीनामा दे आणि परत निवडून येते, मग तुला आम्ही मानू. तर हे जाहीर निषेध आम्ही करतो.
सर्वांना जे वाचावीर आहेत, आज जे एका विशिष्ट समाजाला वेठीस धरून जे काय त्यांनी त्यांचं राजकारण चालू आहे, त्यांचा पुढाकार म्हणा, त्यांना प्रसिद्धी मिळवण्यासाठी जे काय चालू आहे, त्यांना मी प्रथम सांगू इच्छितो, वंजारी समाज हा संत परंपरेचा समाज म्हणून मानला जातो. आम्ही ज्याप्रमाणे संत भगवान बाबा, संत वामनभाऊ यांच्या रूपाने आमच्या समाजामध्ये जे संत जन्मास आले आणि आमच्या समाजाला त्यांनी वेगळ्या मार्गाला लावून आम्ही आज संत परंपरेमधले आहोत. पण संतांमध्ये पण सांगितलेलं आहे, जोपर्यंत सहनशक्ती असते तोपर्यंत आम्ही सहन करू. ह्या अशा वाचाळींना मी एका शब्दात सांगेल की आमच्या नादी कुणी लागू नका. वंजारी समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही आजपर्यंत भरपूरपणे शांत आहोत, परंतु जर यापुढे जर त्यांच्या जर अशीच वाचाळगिरी राहिली तर आम्ही रस्त्यावर उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि मी मनोज जरांगे यांचा जाहीर शब्दात निषेध करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त.
एकच सांगल की आमचा वंजारी समाज आहे ना, हा जातीवादी नाही. हा जातीवादी जर समाज जर असता ना, या जरांग्याचा जे मोर्चा आलता ना, आपल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना सर्वांना पाणी, जेवण हे सगळ्या गोष्टीचा इथं त्यांना सुविधा केलेली. आम्ही बिलकुल जातीवादी नाहीत, एवढाच मला ह्या बांडगुळांना मेसेज द्यायचा आहे. दुसरी गोष्ट, आम्ही महाराष्ट्रात, भारतात जन्माला आलेलो आहेत. आम्ही इथं शिक्षण घेतलंय, आम्हाला इथंच नोकऱ्या भेटणार, आम्हाला पाकिस्तानमध्ये नोकऱ्या नाही भेटणार. त्याच्यामुळं याच्यानंतर ह्या लोकांनी समाजाच्या विषयी विचार करून बोलावं, नसेल तर आम्ही मुंबईत बसलेलो आहेतच, तुमची वाट पाहतो. धन्यवाद.
सर्वप्रथम तर जी मस्साजोगमध्ये संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झालेली आहे ती निषेधार्थ आहे आणि त्यात जे कोणी आरोपी असतील त्याला कठोरात कठोर जी काही शिक्षा असेल, ते कोणीही आरोपी असतील तरी त्याला फाशीची शिक्षा व्हावी. कारण आरोपीला जात, धर्म, पंथ हा कुठलाही नसतो, आरोपी हा आरोपी असतो, म्हणून आरोपीला शिक्षा व्हावी. परंतु ह्या मृत्यूच्या मागे मड्यावरचं लोणी खाणं हा जो काही म्हण म्हटली आहे, तो जो प्रकार आज बीडमध्ये चालू आहे, जो कोण उठतोय त्या मृत्यूचं मड्यावरचं लोणी खाण्याचा प्रकार करतोय आणि त्याच्या आडून राजकारण, आपल्याला मंत्रीपद भेटलं नाही म्हणून वेगवेगळ्या प्रकारे आज ताईवर जर पाहिलं तर अनेक वेळा अनेक म्हणजे अशा कमेंट असतात की छत्रपती शिवाजी महाराजांची खरंच तुम्हाला ही शिकवण होती का? ज्यावेळेस ताई निवडणुकीच्या काळात प्रचारासाठी फिरवत होत्या त्यावेळेस ताईच्या गाड्या अडवणं, ताईला वेगवेगळ्या भाषेत बोलणं ह्या शिवाजी महाराजांची शिकवण आहे का? नाही. आणि जर एखाद्या समाजाच्या व्यक्तीने गुन्हा केला असेल तर तो पूर्ण समाज दोषी असू शकतो का? नाही असू शकत. असं जर असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला, परंतु पूर्ण मराठा समाज त्याच्यामध्ये पूर्ण मराठी समाजाला दोषी ठरवलं का? नाही. जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. परंतु याच्या आडून तुम्हाला आम्ही घरात घुसून मारू, तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही, ही तुमची संविधानाची भाषा आहे का? नाही. हा हम करे सो कायदा आणि हुकुमशाही, यापुढे कुठलाही मायक्रो समाज तुमची हुकुमशाही चालू देणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिक्षण दिलं, शिक्षणाचा अधिकार दिला आणि त्या शिक्षणाच्या जीवावर जो शिक्षण घेईल, आणि असं म्हटलं आहे की जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या भगवान बाबाची शिकवण होती, त्याच्या अनुषंगाने पूर्ण समाज आज शिक्षित झालेला आहे. आमच्या आई वडिलांनी 25-25 वर्ष ऊसतोड केली आणि स्वतःची मुलं घरी ठेवली, वाऱ्यावर सोडली आणि त्या मुलांनी आपल्या आई वडिलांच्या मेहनतीची ती ठेवून आज पूर्ण समाज शिकलेला आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात अधिकारी म्हणून काम करत आहे. दमनिया बाईला माझी ही सांगणं आहे, बाई तुम्ही फक्त बीड पाहू नका, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात जा आणि भारतातल्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, या समाजाचे अधिकारी झालेले आहेत. कारण आमच्या आई वडिलांनी ती घेतलेली मेहनत आहे. आमच्या आई वडिलांनी हाडाची काढा आणि रक्ताचं पाणी केलं आणि आम्हाला शिकवलं, म्हणून आज आम्ही वेगवेगळ्या पदावर आहोत. कधी पण उठायचं आणि ह्या समाजाला, कधी त्या समाजाला टार्गेट करायचं. यापुढे कुठलाही ओबीसी तुमचे जे काही चाललेली हुकुमशाही आहे ती खपवून घेतलेली जाणार नाही. आणि यापुढे कुठल्याही ओबीसीला जर मंत्र्याला जर तुम्ही टार्गेट करताल तर पूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही आमची ओबीसीची एकजूट आहे.